प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणाला सात सुना आणि त्यांचे घराणे सांगू मी पुन्हा ही शेजाऱ्यांची कथा मी आपणापुढे सादर करणार आहे. ती पहा. आमच्या गावातच एक कुटुंब होतं. त्या बाईला सात मुलं होती आणि तिनं बरेच दिवस मुलीची मुली करता मुलीची ओढ होती, पण मुलगी नव्हती, सात मुलं होती. दिवसेंदिवस तिला सात मुलांना लहानाचं मोठं करणं, शिक्षण करणं, त्यांना शिकवणं, त्यांचे लग्न करणं म्हणजे किती व्याप होता. आणि त्या दोघांनी किती व्याप सहन केला. नातेवाईकाचे म्हणून बाई हो किती मुलं, सात मुलं झाले. आता पूर्वीच्या बायांना तेवढेच मुलं व्हायचे, तिच्यापेक्षा जास्त पण कमी नाही. तर अशा प्रकारे कोणाला त्यावेळी असं काही हे वाटे ना, आश्चर्य की काही होता तर उद्या देव देतो तर आपण घेतो, देव देतो तर आपण घेतो, अशी ती श्रद्धा होती, अंधश्रद्धा होती. तर मग अशा प्रकारे लहानाचे मोठे केले, शिक्षण केलं, शेती होती, सधन होते, खाऊन पिऊन सुखी होते, दोन पैसे बाळगून होते, मुलांचे यथायोग्य संगोपन केले, शिकवलं. तीन मुलं त्यांचे फॉरेनला नोकरीला आहे, शि सुनाई चांगल्या शिकलेल्या आहे आणि चार मुलं होते. ते चारही मोठा मुलगा काही शिकलेला नसल्यामुळे शेतीचं काम त्याच्याकडे देऊन दिले की बाबा रे तू शेती सांभाळ, महिंदार ठेवून आणि आपल्या जमिनीचा व्याप वाढव, विकास कर. तर अशा प्रकारे तीन मुलं होते, तेही पदवीधर झाले. काही काही नोकऱ्या मिळून ते सुद्धा नोकरीच्या गावाला निघून गेले. राहिला तो एकटा मुलगा मोठा, तो शेतीचा व्यवसाय काही घरी दोन चार गडी ठेवून ते शेतीचा विकास करायचे. म्हातारे म्हातारे त्यांना मार्गदर्शन करायचे, पण हातपाय थकले होते. तर तशातच सुनांचा त्यांना पश्चाताप व्हायचा. परदेशी गेलेल्या सुना कधी त्यांना बोलत ना की आवडीने कधी काहीच त्याचा आदर तिथे करत ना, कारण त्या परदेशात गेलेल्या त्यांना म्हणतो म्हणजे इंग्रजी बोलणाऱ्या फार फार. मग त्या म्हातारीने का गं बाई हिंदू कसं काय? हां ठीक आहे, मला तुमची भाषा समजत नाही. नाही, ती भारतात जन्मली ती तिची भाषा समजत नाही असं म्हणजे उडवीचं उत्तर द्यायची, मला तुमची भाषा समजत नाही. मग ती बिचारी चूप बसायची, हिंदू म्हणूनच गप्प बसायची, पुढे बोलायचीच नाही. बाबा बी भाऊला मुलाला बोलायचा, मुलगा यायचा बापाजवळ आईजवळ बसायचा, दोन चार गोष्टी करायच्या. पण सुना त्यांच्याजवळ कधी बसले नाही, त्यांचा आदर तिथे केले नाही, त्यांना नमस्कार नाही की काहीच नाही, काहीच नाही, काहीच काहीच नाही. जणू करून कोण काय पडलं ना त्यांच्या जीवावर ते मोठे झालेले. शेती पोटी आई बापांनी त्यांच्याकरता किती कष्ट उचलले. सगळे नातेवाईक पाहत होतो आम्ही, सगळे शेजारी पाहत होतो सगळे. आणि इतकं शांत सुस्वभावी जोडपं होतं ते गावातलं. आणि सात जणांनी त्यांचं असं अनादरच केला, आदर नाही केला. आणि मग अशा प्रकारे त्या ती तीन परदेशात गेल्या, तीन ले पदवीधर म्हणून त्या पण आल्या दिवाळी दसऱ्याला, तर आईजवळ बसू, बाबाजवळ बसू, त्यांचे मुलं याचे बोलायचे, तेवढाच त्यांना आनंद व्हायचा. सुना नाही बोला, जावई नको बोलू, पण आतून ती त्यांना दुःख व्हायचं की आम्ही ह्या मुलांकरता किती केलं आणि सुना आम्हाला थोडं एक तांब्याभर पाणीसुद्धा आमच्याजवळ आणत नाही की जेवणाचं ताट उठून बसा तर बाबा, आम्ही तुम्हाला जेवू घालतो असं. तर तेवढ्यानंच त्यांचं मन किती मोठं झालं असतं ना, काळीज एवढं फुगलं असतं. पण तसं काहीच करत नव्हतं कोणी, त्याला त्यांना व्हॅल्यू द्यायची नाही. आणि मग ते असेच निराशेने बसायचे. मोठी सून बोलवायची, या जेवण करून घ्या बाबा, ये जा लवकर लवकर, वा मला शेतात जावं लागतं, ते वाट पाहता बाया कामं करता आहे. ते बी अशी खिजावून खाजावून त्यांना ताटं वाढवून द्यायची, बसायचे बिचारे, खायचे. कधी वेळ लागायचा, खाता बाबा काही पाहिजे काही, आई ना म्हणत सासूबाई, सासूबाई पाहिजे का असं, नाही बाई बस झालं बस झालं, तू जा, तुला वेळ होता, आम्ही खातो, आम्ही आमच्या आमचा हात धुवून घेऊन लागलं तर घेऊन घेऊ. ते निघून जायचे. आणि एखाद्या दिवशी कधी म्हटलं बाबांना किंवा आईना की का गं बेटी आम्हाला हे ते भाजी कर ना, ते भाजी चांगली आहे, ते तुला चांगलं लागतं. का काय करू, पोरं खातात ते भाजी, तुम्हालाच काय करायची ती भाजी, असं म्हणायची ना सोडून द्यायची. मग जे मुलांना भाजी आवडायची तेच त्यांना खायला, त्यांच्या मताप्रमाणे त्यांना खाण्याचा सुद्धा मिळायचं नाही की अधिकार नव्हता. आणि राब राब राबले आयुष्यभर सात मुलांकरता, सात सुनांकरता, आणि ते सुद्धा वैभवानं नांदत आहे, पण त्यांना नाही आदर मिळत आहे. अशा प्रकारची कंडिशन. नातेवाईक येत होते भेटायला, भेटत होते दोन दिवस, त्यांना बरं वाटत होतं. तर अशा प्रकारे मोठा मुलगा, मुलं याचे आई वडिलांचं सांत्वन करायचे, त्यांना तरी तेवढंच बरायचं होतं. पण सात सुना आणि त्यांची घराणे सांगू मी कुणा, अशा प्रकारचा प्रकार त्या म्हातारीच्या पोटामध्ये असा कसा खदबद खदबद करायचा की कोणाजवळ मी यांचे घराणे होतो. अशा प्रकारचे तिला असे तिच्या मनातल्या मनातून वेदना होत होत्या. पण बिचारी तेवढं सहन करून चूप बसत होती. दिवसेंदिवस ते खूप थकले, दिवसेंदिवस त्यांना खूप थकवा आला, कारण त्यांची एवढी म्हटलं तेवढी काळजी घेतली जात नव्हती. त्यांना म्हटलं तसं अन्न ग्रहण करायला मिळत नव्हतं आणि म्हणून ते खचले होते आणि जास्तच खचले. आधी बाबा गेले, मग आजी गेल्या आणि मग सुनांना काय मोकाटच झालं. काही मुलगी नव्हती की मुलीच्या घरी चार आठ दिवस जाईल आणि राहील, तसं बी काहीच नव्हतं. तर तिचं तिचंच त्यांचं त्यांचं समाधान दोघांनी केलं. असे ते दोघं शांत रीतीचं जोडपं होतं ते गावातलं. आणि आजी गेल्या, बाबाला दुःख, आणि शेवटी शेवटी मग तोही दुःखाने एकच वर्ष जगला आणि तो पण मरून गेला. पण तिच्या पोटामध्ये जे सुनांविषयी गाराणे सांगायची खदबद होती ती तिच्या पोटातच गेली. आणि म्हणून ती म्हणायची, काय सांगू बाई, सात सुना आणि त्याची घराणे सांगू मी कोणा. तर त्या बिचारीनं ते घराणे सांगता सांगता मरून गेली. पण तिला पण आम्हाला प्रत्यक्ष दिसत होतं आणि प्रत्यक्ष ते उपभोगत होते, तेही आम्हाला कळत होतं. पण असे काही काही लोक असतात की मुलांनी किती त्रास दिला, सुनांनी किती त्रास दिला तर गप सहन करता. असे समाधानी लोक असतात की जा रे बाबा, करसान करा, नको करा, पण तुम्ही सुखी राहा. परदेशातील मुलं सुना यायचे ते सुद्धा आदर तिथे मुलं यायचे, मुलं आईवडिलांचं सांत्वन करायचे. म्हातारी मेली तेव्हाही आले बरेच दिवसानं, कारण आणि बाबा मेले तेव्हाही आले. तर अशा प्रकारे ते शांत जोडप्याचा अंत झाला.
पण काही जास्त हाल न होता चार आठ दिवस अन्न पाणी सोडलं आणि ते मरून गेले. नातेवाईक जमले. नातेवाईकांनी अफसोस केला की बापरे, सात पुत्राचे आई वडील निघून गेले, पण त्यांनी मुला सुनांचे घराणे केले नाही. फक्त ती म्हातारी एवढंच म्हणायची, काय सांगू बाई, सात सुना आणि त्याचे घराणे सांग मी कोणा. शेजारी कधी बोला, काय बाई नर्मदाबाई जेवला का काय? हा बाई, सात सुना आणि त्यांचे घराणे सांगू मी कोणा, असं फक्त त्या बायाजवळ म्हणायची. पण तिच्या तोंडातून गाऱ्हाणे काय सांगायचं हे तिला काही सुचायचं नाही आणि ती काही बोलायचं नाही. जणू काही या बायांजवळ घराणे केलं ना, तिनं जर ऐकलं तर ते सुद्धा मला खायला देणार नाही, अशा प्रकारची भीती तिच्या मनामध्ये होती. आणि तशातच तिचा अंत झाला. काही हाल न होता तिचा अंत झाला. तर कोणत्याही सुनाने आपल्या सासूला सासऱ्याला आई वडिलांप्रमाणे मानायला पाहिजे. आपण आई आपल्या आई वडिलांचं कसं आदरातिथ्य करतो, आपल्या आई वडिलांना कसं देवासमान मानतो, आणि त्या मुलाचे आई वडीलसुद्धा तुझे आई वडीलच असतात, सासू सासरेच असलात, त्यांनी तुमच्याकरता खस्ता खाल्लेल्या असतात, खूप जमवलेलं असतं. तर अशा प्रकारची प्रतिक्रिया आपण व्यक्त करू शकतो. आणि अशा प्रकारचे शांत सुसंयोग आणि चांगल्या सुसंस्कृती जोडप्याचा अंत झाला. आम्हाला खूप हळहळ वाटायची, पण त्याला नाही इलाज असतो. तिचा एकच शब्द माझ्या लक्षात होता, सासूना काय करते बाई, सासूना आणि त्यांचे घराणे सांगू मी कुणा, सासूना आणि त्यांचे घराणे सांगू मी कुणा, अशा प्रकारचे शब्द उच्चारायची. तर आम्ही कसे म्हणत की आता ही बाई पुढे काही सांगेल, पण ते गुपचूपच बसायची. अशा प्रकारे दोघं शांत जीवांचा अंत झाला. आम्हालाही बरेच दिवस हळहळ वाटली, पण मला सुनांना बरं झालं की आपल्या मागची पीडा गेली. तर अशा प्रकारे प्रत्येक मुलाने आणि सुनांनी मुला मुलाचे पण आई वडील आपलेच आई वडील असतात असं मानून त्यांची सेवा करायला हरकत नाही. त्यांच्या आदरातिथ्य करायला पाहिजे. ते तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमचा सुखी संसार भरभराटीला येईल. हा शहाण्या माणसाचा आशीर्वादसुद्धा खूप मोलाचा असतो. तर अशा प्रकारे मी आपल्यालाही माझ्या आमच्या गावातील कुटुंबातील सात सुना आणि घराणे, सात सुना आणि त्यांची घराणे सांगू मी कोणा ही कथा आपणापुढे सादर केली, ती अवश्य पहा. हा व्हिडिओ लाईक शेअर करा.